पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या जनावरांमध्ये विल्यानंतर किटोसिस या आजाराचं लागण झालेली किंवा बाधा झालेली आपल्याला दिसून येते. हा किटोसिस आजार म्हणजे नेमकी काय, त्याचा उपचार कसा करायचा, त्याची लक्षणं काय, त्याचे प्रतिबंधात्मक उपाय काय योजायचे, हे सगळं आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे की यामध्ये सुचवलेला उपचार हा डॉक्टरांकडून करून घ्यायचा आहे. कृपया उपचार हा डॉक्टरांकडूनच करून घेण्याची दक्षता आपण सर्वांनी घ्यावी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ketosis म्हणजे नेमकी काय? गाय म्हैस विल्यानंतर तिला सुरुवातीला जे काही दूध उत्पादन करायचे त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर ऊर्जेची आवश्यकता असते. परंतु मित्रांनो, आपण बघतो की गाभण काळात शेवटचे महिना दीड महिना पोटामध्ये वासराचा आकार खूप मोठा झालेला असतो. या काळात जनावरांचा आहार घेण्याची क्षमता कमी झाल्यामुळे त्यांना ऊर्जेची कमतरता झालेली असते. पोटामध्ये वासरू असले त्यामुळे रवंथ करण्याची क्षमता सुद्धा कमी असते. अशा वेळेस जनावरांना पूर्ण क्षमतेने ऊर्जा मिळत नाही, जनावरांची तब्येत खराब झालेली असते आणि विल्यानंतर अचानक आपण बघतो की वासरू बाहेर टाकल्यानंतर जनावराच्या बरगड्या उघड्या दिसायला सुरू होतात, म्हणजे जनावराचा बॉडी कंडिशन स्कोअर हा कमी असतो. मित्रांनो, त्याचबरोबर जनावर विल्यानंतर सुद्धा सुरुवातीचे 5-7 दिवस 10 दिवस योग्य पद्धतीने चारा खाऊ शकत नाही आणि त्याच्या शरीराला विविध कामे करण्यासाठी जी काही ऊर्जा लागणार आहे, दूध उत्पन्नासाठी जी काही ऊर्जा लागणार आहे ते शरीर भागवू शकत नाही. मग अशा वेळेस होतं काय की शरीर आहारामधून ऊर्जा मिळत नाही म्हणून शरीरातील जी काही चरबी आहे ती वापरण्याचा प्रयत्न करतं. शरीर ज्यावेळेस मोठ्या प्रमाणावर चरबी वापरायला सुरुवात करतं त्यावेळेस चरबीचे विघटन होऊन ऊर्जा तयार केली जाते. ही ऊर्जा तयार होताना मित्रांनो त्याबरोबर कीटोन बॉडी नावाचा एक घटक शरीरात तयार होतो आणि हा घटक दुधामध्ये, लाळेमध्ये, त्याचबरोबर लघवीमध्ये सुद्धा येतो. आता हा घटक जर गरजेपेक्षा जास्त वाढला तर मग या घटकाचे काही दुष्परिणाम किंवा जे काही लक्षणे आहेत ती जनावरांमध्ये दिसायला सुरू होतात. ती लक्षणे काय आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं, जनावर खुराक खाणे बंद करतं. जे काही पशुखाद्य आहे, वेगवेगळ्या प्रकारचा भरडा आहे, हे खायचं बंद करतं. जनावर सुका चारा खातं, गवत खातं, वाळलेलं कडबा खातं, परंतु चांगला लुसलुशीत हिरवा चारा, पशुखाद्य या गोष्टी जनावर खात नाही.
मग अशा पद्धतीची जर जनावरांमध्ये आपल्याला लक्षणं दिसत असेल की जनावर पशुखाद्य कमी खातं किंवा अजिबात खातच नाही आणि फक्त सुका चारा किंवा वाळा चारा खात आहे, अशा वेळेस आपल्या जनावरांना कीटोन बॉडी शरीरात जास्त झाल्यामुळे किटोसिस हा आजार झाला असे आपण म्हणू शकतो. जर ही जास्त दिवस चालले, आपण वेळेत उपचार केला नाही तर मग जनावर हळूहळू आहे तो चारा खाण्याचा सुद्धा कमी करतं किंवा बंद करतं, रवंथ पूर्णपणे बंद होऊ शकतो. आणि जर अचानक मोठ्या प्रमाणावर किटोसिसचे जर लक्षणं दिसत असतील तर अशा वेळेस जनावरांमध्ये जनावर चालताना अडखळत चालते, जनावर गोल गोल चकरा मारते, जनावर भिंतीला धडक घेते, जनावर गव्हाणीला धडक घेते, जनावर अखाद्य वस्तू खाण्याचा प्रयत्न करते, अखाद्य वस्तू चाटण्याचा प्रयत्न करते, अशा प्रकारचे लक्षणं आपल्याला जे ॲडव्हान्स स्टेजमधला किटोसिस आहे त्यामध्ये दिसून येतात. मग मित्रांनो, ह्या अशा प्रकारच्या किटोसिसमध्ये आपल्याला उपचार काय करायचा असतो, याचा उपचार खूप सोपा आहे मित्रांनो. यामध्ये आपल्याला जनावराला एकूणच शरीरात ऊर्जेची पातळी वाढवायची, त्यासाठी आपल्याला ओरल काही ऊर्जा वाढवणारे जे काही टॉनिक मिळतात किंवा जे काही औषधं मिळतात ते आपण पाजू शकतो. यामध्ये ग्लुकाबूस्ट असेल, एनरडायना असेल किंवा ketonil gel सारखी औषधं आहेत ते आपण ओरली पाजू शकतो. परंतु मित्रांनो, औषध पाजताना काळजी घ्या, ठसका लागू देऊ नका. त्याचबरोबर डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण जे डेक्स्ट्रोजचे इंजेक्शन आहे, 25% डेक्स्ट्रोजमध्ये जे काही सलाईन मिळतात ते आपण जनावराला लावू शकतो. त्यामधून आपण त्याला जीवनसत्व ब किंवा व्हिटॅमिन बीचे इंजेक्शन आपण देऊ शकतो. त्याला सपोर्टिव्हमध्ये आपण फॉस्फरस किंवा इतर जे काही पचन सुधारण्याचे घटक आहेत ते सुद्धा आपण जनावराला देऊ शकतो. अशा पद्धतीने किटोसिसचा आपण उपचार करू शकतो. यानंतर मित्रांनो, किटोसिस होऊच नये म्हणून काय करायचं ते आपण आता बघूया. किटोसिस होऊ नये यासाठी आपल्याला काळजी सुरू करायची ती गाभण काळात. आपण अनेक वेळेस बघतो, एकदा दूध काढायचं बंद केलं की गाय विल्याशिवाय किंवा म्हैस विल्याशिवाय आपण पुन्हा तिला खुराक देत नाही. मित्रांनो, असं जर केलं तर जनावराला कायम महिना, दीड महिना, 2 महिने निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहावं लागतं. जनावराला गर्भ पोसायचा असतो, विण्याची प्रक्रिया पूर्ण करायची असते, विल्यानंतर मोठ्या प्रमाणावर चीक आणि दूध उत्पादन करायचं असतं. यासाठी शरीराला मोठ्या प्रमाणावर ऊर्जेची गरज आहे. त्यामुळे मित्रांनो, जनावर आटवले की 15 दिवस थांबायचे आणि पुन्हा गाभण काळातील पशुखाद्य सुरू करायचे, जेणेकरून जनावरांच्या शरीरामध्ये ऊर्जेची पातळी टिकून राहील. त्याचबरोबर आणखी एक काळजी घ्यायची मित्रांनो, की हे देत असताना इथे याचा अतिरेक सुद्धा करायचा नाही. अनेक वेळेस जर बॉडी कंडिशन स्कोर जास्त असेल, शरीरात खूप मोठ्या प्रमाणात चरबी साठवली आपण जर गाभण काळात, तरी सुद्धा जनावराला किटोसिस होत असतो. म्हणून मित्रांनो 3.5 ते 3.75 मध्ये बॉडी कंडिशन स्कोर राहील अशा पद्धतीने गाभण जनावरांचं जर आपण नियोजन लावलं तर विल्यानंतर जनावरांना किटोसिस आजार होत नाही. मित्रांनो, यासारखेच वेगवेगळ्या आजारावरचे व्हिडिओ आता आपण 2025 सालामध्ये बघणार आहोत. परंतु आपल्या सर्वांना शेवटची एक रिक्वेस्ट, कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त पशुपालकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्यासारख्या इतर पशुपालकांना सुद्धा या वेगवेगळ्या अडचणी भेडसावणार नाही. योग्य वेळी आजाराचं निदान होईल आणि मग आपल्या जनावरांचा वेळेत आणि योग्य उपचार होऊन आपला दुग्ध व्यवसाय फायदेशीर होण्यासाठी हातभार लागेल. धन्यवाद.